नमस्कार मंडळी, अलका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी अळूच्या पानाच्या वड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही अळूची पानं मी घेतलेली आहेत आणि त्याचे देठ काढून घ्यायचे. देठ काढून घेतल्याच्या नंतर आपण चाकूच्या साहाय्याने अशा अलगद हाताने त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी कशी काढते बघा शिरा. सगळ्या शिरा जरी काढता नाही आल्या तरी मेन मधली जी शिरा आहे ती आपण अशी काढू शकतो. पाहू शकता तुम्ही शीर कशी निघालेली आहे ती. अशाच प्रकारे आपण सगळ्या पानांच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. एकदम अलगद हाताने काढायच्या आहेत. सगळ्या पानांच्या शिरा काढून झालेल्या आहेत. आता हे मी वाटण्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 4-5, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 5-7, जिरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. ह्याचं मी जाडसर वाटण तयार करणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. पाणी टाकायचं नाही, पाणी न टाकता ह्याचं वाटण तयार करायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने वाटून घ्यायचे आपल्याला मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीर. आता आपण पीठ तयार करून घेणार आहोत पानांना लावायला. तर 1 वाटी मी बेसन घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ मी 2 चमचे घेतलेले आहेत. आणि हे हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीर जे आपण वाटण तयार केलेलं ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची, थोडा गरम मसाला आणि जिरं पावडर थोडी, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि हे मी 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. ओवा माझ्याकडे नव्हता, नाही तर ओवाही टाकू शकता तुम्ही. वरून कोथिंबीर मी थोडीशी घेतलेली आहे बारीक चिरून, ती पण टाकलेली आहे. आणि हे गूळ आणि चिंचेचं पाणी मी तयार केलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकते. आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊया, सगळं एकजीव करून घेऊया. जसं लागेल असं थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी नाही टाकायचं, पीठ पातळ होऊ शकतं. आता हे ज्याच्यामध्ये मी हिरवी मिरची लसूण वाटलेलं त्याच्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकून ते भांडं इसळून घेतलं आणि ते पाणी टाकलं याच्यामध्ये. आता परत हे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. पाहू शकता पीठ असं जास्त घट्ट पण झालेलं नाही असं आणि एकदम पातळ पण नाही झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने पीठ तयार करायचं आहे. मी मिरची पावडर टाकायला विसरले होते, नंतर लक्षात आलं, तर मी 1 चमचा मिरची पावडर टाकून घेते आणि तेही मिक्स करून घेते. समजून घ्या, वयामानाप्रमाणे होतं असं कधी कधी, तुमचंही होत असेल किंवा नसेलही होत. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपण हे पानांना लावायसाठी पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता हे असं एक पान घ्यायचं, ते पलटी करून घ्यायचं आहे. आणि मेन शिरा तर आपण काढलेल्या होत्या, साईडच्या शिरा ज्या आहेत ना त्या आपण लाटण्याच्या साह्याने अलगद हाताने अशा त्या दाबून घ्यायच्या आहेत. आता हे मी पीठ पान असं ठेवलेलं आहे पालथं आणि पीठ लावून घेते. पीठ सगळीकडे एकसारखं लागलं पाहिजे. आता ह्या पानाचं मी देठ वरती केलेलं आहे आणि ते शेंडी त्याची खाली केलेली आहे. आता दुसरं पान उलट ठेवायचं, त्याचा देठ खालच्या साईडने घ्यायचा. अशा पद्धतीने आपण पीठ लावून घ्यायचं आहे. आता ही छोटी छोटी पानं आहेत त्याच्यामुळे हे 4 ते 5 पानांचा तरी थर होईल मला वाटतंय, कारण टोटल 10 पानं होती. 2 रोल तयार करणार आहे मी. तर बरोबर ह्या सगळ्या पानांना आपण पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आधी मोठं पान ठेवायचं, नंतर त्याच्यापेक्षा लहान आणि सगळ्यात शेवटी सगळ्यात लहान येतं ते असं म्हणजे ह्याने लेवलने ठेवायचं सगळं व्यवस्थित. आणि हे अशा पद्धतीने मी आता कसं रोल करते बघा, असं त्याचा रोल करून घ्यायचा आणि साईडने जे आपलं मोकळं असतं की नाही ते फोल्ड करून घ्यायचं. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला त्या वड्या उकडायला ठेवायचे त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्या वड्या मी केलेल्या आहेत त्या ठेवायच्या त्याच्यामध्ये रोल. पाणी आधीच गरम करायला ठेवलेलं. आता आपण त्याच्यामध्ये वड्या ठेवून झाकण ठेवून 10 मिनटं ते 15 मिनटं आपण वड्या शिजवून घ्यायच्या आणि नंतर पुन्हा वड्या काढून त्या थंड करायला ठेवायच्या. गरम गरम वड्या कट करायला घ्यायच्या नाहीत. थंड झाल्याच्या नंतर त्या व्यवस्थित कट करता येतात. पाहू शकता तुम्ही वड्या कशा झालेल्या आहेत. वड्या कट करून घेते मी सगळ्या. कट करून झालेल्या आहेत वड्या. पॅन ठेवलेला आहे, कडकडीत तेल तापवून घ्यायचं आधी आणि मग वड्या सोडायच्या त्याच्यामध्ये. ते पसरट पॅन घेतलेलं आहे त्याच्यामुळे वड्या जास्त बसतात त्याच्यामध्ये तळायला. आणि वड्या टाकून झाल्या की गॅस बारीक करायचा आणि 1 मिनिटभर तरी आपण त्याला हलवायचं नाही आणि नंतर मग पलटी करून घ्यायच्या. छान कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायच्या आणि मग आपण वड्या काढून घ्यायच्या. छान तळून झालेल्या आहेत वड्या. वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ जर आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.